नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी वितरित केला जातोय या प्रतीक्षेमध्ये आपण सर्वजण होतात. आता ही प्रतीक्षा आपली संपलेली आहे, कारण PM किसान योजनेचा पुढील येणारा 19वा हप्ता हा आपल्या खात्यामध्ये आता लवकरच जमा होणार आहे. या संदर्भातील अधिकृत माहिती केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी पत्रकारांशी संवाद साधताना दिलेली आहे. तर मित्र हो, PM किसान योजनेचा 19वा हप्ता किती तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे, चला पाहूया. पण त्याआधी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल.
एक और प्रसन्नता का विषय है कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए 24 फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है।
तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान यांनी पत्रकारांशी संवाद साधताना PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा 24 फेब्रुवारी 2025 रोजी भागलपूर येथून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाईल अशा प्रकारची माहिती दिलेली आहे. मित्र हो, शेतकऱ्यांसाठी ही होती आनंदाची महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.